मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते या दिवशी बाजरीची भाकर खिचडी गुळाची पोळी आणि भोगीची भाजी खाल्ली जाते भोगी सणांचं महत्व आणि माहिती जाणून घेऊया या दिवशी काय करावे काय खावे जाणून घेऊया न खाई भोगी तो सदा रोगी हे आपण नक्कीच ऐकलं असेल याचा अर्थच आहे की आनंद घेणारा वा उपभोगणारा भोगी हा सण मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा करतात भोगी हा उपभोगाचा सण आहे या दिवशी काय करतात हे जाणून घेऊया या दिवशी सकाळी घर आणि सभोवतीचा परिसर स्वच्छ करावा दारासमोर रांगोळी काढावी घरातील सर्व लोकांनी अभ्यंग स्नान करून नवीन कपडे परिधान करावे या दिवशी आंघोळीच्या पाण्यात तीळ टाकण्याची पद्धत आहे भोगीच्या दिवशी महाराष्ट्रात खास भोगीची मिक्स भाजी आणि बाजरीची भाकरी करण्याची पद्धत आहे या दिवशी तेळ लावलेली बाजरीची भाकरी लोणी पापड वांग्याचे भरीत चटणी आणि खमंग खिचडी करण्याची परंपरा आहे अनेक ठिकाणी सासरच्या मुली भोगी सणाचा आनंद घेण्यासाठी या दिवशी माहेरी येतात भोगी साजरी करण्यामागील कारण इंद्रदेवाने धरतीवर उदंड पीक पिकावं म्हणून प्रार्थना केली होती म्हणून पीक वर्षानुवर्ष अशीच पिकत राहावी या प्रार्थनेसह भोगी साजरी करण्याची प्रथा आहे या दिवशी काही राज्यांमध्ये लहानशी होळी पेटवून त्यात काही वस्तूंची आहुतीही दिली जाते या दिवशी करण्यात येणारी भोगीची भाजी असते हिवाळ्याच्या सर्व प्रकारच्या भाज्या येतात शेताला नवीन आलेला असतो त्यामुळे या काळात भोगीची भाजी आणि लावलेली बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेतला जातो या पदार्थामधून उष्णता येते व ज्यामुळे शरीर पुन्हा वर्षभर वर्षभर काम करण्यास सज्ज होत संपूर्ण भारतभर हा सण साजरा केला जातो या सणाला देशभरात वेगवेगळी नावे आहेत तामिळनाडूत हा सण पोंगल तर आसाममध्ये भोंगली बिहू नावाने ओळखला जातो पंजाबमध्ये लोहिरी तर राजस्थानमध्ये उत्तरावण म्हणून साजरा केला जातो या दिवशी जुन्या वाईटाचा त्याग करून चांगल्या गोष्टी अंगीकारल्या जातात वर्षभर काही चुकले असल्यास तिळगूळ देऊन क्षमा मागितली जाते आणि वर्षभर नात्यातील गोडवा टिकून राहावा अशा शुभेच्छा दिल्या जातात